तो मतदार संघ आहे उत्पादक सभासदांचा मतदार संघ त्याच्यामध्ये पहिला जो आपला गट आहे जुन्नर गट तर जुन्नर गटातून आपल्याला एकूण पाच नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले दुसरा आपला सभासदांचा गट आहे शिंदे गुरु तर याच्यामध्ये एकूण आठ उमेदवारांनी दहा नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे उत्पादक सभासदांचा आपला तिसरा गट होतो या वोटमध्ये एकूण सहा उमेदवारांनी सहा नामनिर्देशन पत्र त्यांच्या शिवसेनेच्या दाखल केले आहेत पुढील आपला गट पिंपळवंडी या गटातून तुं, तुलनात्मक जास्त नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले या गटामध्ये एकूण सतरा उमेदवारांनी सतरा नामनिर्देशन पत्र शेवटचे दिवसापर्यंत दाखल केलेले ऊस उत्पादक सभासदांचा शेवटचा गट ही गट नंबर पाच याच्यामध्ये सहा उमेदवारांचे सहा नामनिर्देशन पत्र दाखल केलेले याप्रमाणे जो काही आपला पहिला मतदारसंघ आहे सभासदांचा तर याच्यामध्ये पाच गटांसाठी एकूण चव्वेचाळीस नामनिर्देशनपत्र प्राप्त झालेले पुढे जे राखीव आपले मतदारसंघ आहे तर मतदारसंघ क्रमांक दोन अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव असणारे या मतदारसंघामध्ये एकूण चार उमेदवारांनी चार नामनिर्देशनपत्र दाखल केलेले महिला राखीव तीन क्रमांकाचा आपला हा मतदारसंघ आहे याच्यामध्ये एकूण पाच उमेदवारांनी पाच नामनिर्देशनपत्र दाखल केलेले अदर बॅकवर्ड क्लासेस इतर मागासवर्गीय प्रतिनिधींसाठीचा आता आपला चार नंबरचा मतदान मतदारसंघ आहे याच्यामध्ये देखील एकूण बारा उमेदवारांनी बारा नामनिर्देशन पत्र शेवटच्या दिवसापर्यंत दाखल केलेले आहेत आणि आपल्या कारखान्याच्या निवडणुकीसाठी आता शेवटचा मतदारसंघ आहे संघ क्रमांक पाच भटक्या युक्त जातीचा मती आणि विशेष मागास प्रवर्गासाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघातून एकूण तीन उमेदवारांनी तीन नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे एकुन एकुन या सर्व एकूण नामनिर्देशन पत्रांची जर आपण गेरीज केली तर एकूण या पाचही मतदारसंघातील सोळा एकवीस एकूण जागांसाठी सहासष्ट उमेदवारांनी आपले अडुसष्ट नामनिर्देशन पत्र दाखल केलेले निवडणुकीच्या कार्यक्रमाप्रमाणे सोमवारी दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून या ठिकाणी कारखाना कार्यक्षेत्रावर निवडणूक कार्यालय तर याच्यामध्ये ह्या एकूण दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्रांची चालण्याची प्रक्रिया सर्वांच्या समक्ष सुरू करण्यात येईल चांनी नोटीस उमेदवारी अर्ज दाखल केल्याबरोबरच सर्व अर्ज दाखल या ठिकाणी देण्यात सकाळी वाजता ठिकाणी चान्नीची प्रक्रिया सुरू होईल आणि तारखेला वैद्यित्या नामनिर्दिष्ट उमेदवारांची यादी म्हणजे चांदीमध्ये काही अर्ज जर पास झाले तर ते वगळून वैद्यित्या नामनिर्दिष्ट उमेदवारांची यादी अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर या ठिकाणी आपण प्रसिद्ध करू आणि मग नंतर आपला माघारीचा कार्यक्रम येत्या पंधरा दिवसांसाठी सुरू होईल सर एक अर्ज दाखल झालेला आहे अर्ज नेमकं कुठल्या विषया संदर्भात आहे नाही अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे की ते सूचक आणि अनुमोदकाचा काहीतरी आक्षेप आहे आणि माझा अर्ज मला परत मिळावा अशा पद्धतीने त्यांनी विनंती केलेली आहे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत तर नामनिर्देशन पत्र दाखल करून घ्यावे लागतात त्याचा yeah. निर्णय हा नंतरच्या कालावधीमध्ये आपल्याला धन्यवाद थँक्यू